आणि मी माझ्या परीनं वेळ दिलेला आहे आणि एक चळवळीला बळ देण्याचं काम सवई साहेबांनी केलं, म्हणून त्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला माझा सुद्धा अमूल्य वेळ द्यावा आणि माझ्या जीवनाचं सार्थक व्हावं या उद्देशाने या कार्यक्रमासाठी आलोय. म्हणून बांधवांनो, ही सेवा आपण सर्वांनी गोड करून घ्यावं अशी आशा व्यक्त करतोय. आणि उपस्थित असलेले आमचे आदरणीय प्राचार्य ए जाधव सर, सर्व सन्माननीय मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल पत्रकार संघाच्या वतीने आभार व्यक्त करतोय आणि सुरुवात करतोय. लक्ष असावं. अजी पूजने को तो पाँव बहुत है मगर, पूजने को तो पाँव बहुत है मगर गौतम जैसे पाँव नहीं। इस दुनिया में हमने गाँव बहुत है मगर महू के जैसा गाँव नहीं। अजी छाँव तो हमने, अजी छाँव तो हमने बहुत देखे मगर, छाँव तो हमने बहुत देखे मगर पीपल के जैसा छाँव नहीं। इस दुनिया में हमने राव बहुत देखे मगर मेरे भीमराव जैसा राव नहीं, भीमराव जैसा राव नहीं।
अरे जन्म एवढी मरतील सारे, पण काय करावं या मूर्तीला? या भारत मातेच्या पोटी जन्मुनी अमर असावी अशा कीर्तीला. सूरज से कीर्ति बड़ी है, बिना पंख से उड़ जाएगी, मगर सूरज जाते रहेगी, कीरत कभी ना जाएगी, कीरत कभी ना जाएगी. म्हणून वंदन गीताने सुरुवात करतो आहे. अहो गुलामगिरीच्या बंधनातून, गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला, गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला. कोण काढले हो? अहो गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला. अरे माणूस म्हणून जगतो इथे, अहो माणूस म्हणून जगतो इथे, कसे विसरू ऋणाला. अरे बाबासाहेबांनी आपल्यावरती अनंत उपकार केले की ते उपकार फिटू शकत नाही. म्हणून अरे माणूस म्हणून जगतो इथे, कसे विसरू ऋणाला. म्हणून त्या बापाला करतो वंदन माझ्या भीमाला. अहो गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला, गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला, गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला. अरे माणूस म्हणून जगतो इथे, होय मी माणूस म्हणून जगतो इथे, कसे विसरू ऋणाला. ना होता ये मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती थी ये जमीन, आसमां का रंग नीला न होता. ये भारत कब का कंगाल हो जाता था अबेद, ये भारत कब का कंगाल हो जाता था अबेद. गर इसे मेरे भीम जैसा हीरा मिला नहीं होता, गर इसे मेरे भीम जैसा हीरा मिला नहीं होता. म्हणून गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला,
गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला, गुलामगिरीच्या बंधनातून काढिले आम्हाला,
अरे माणूस म्हणून जगतो इथे, होय माणूस म्हणून जगतो इथे, कसे विसरू ऋणाला. म्हणून करतो वंदन माझ्या भीमाला. करतो वंदन माझ्या भीमाला. जय भीम, जय भीम. आपल्या सर्वांचं लायसन आहे, त्याच्याशिवाय कोणी आम्हाला ओळखत नाही बापू. अपाहिजों को आगे बढ़ने की हिम्मत मिलती है, पर कटे परिंदों को भी उड़ने की हिम्मत मिलती है. जो सच्चे दिल से जय भीम कहता है. अबे एक मुस्लिम बाबा साहेब और लिहितोय, अपाहिजों को आगे बढ़ने की हिम्मत मिलती है, पर कटे परिंदों को भी उड़ने की हिम्मत मिलती है, और जो सच्चे दिल से जय भीम कहता है अबे उसे दुनिया से लड़ने की हिम्मत मिलती है, उसे दुनिया से लड़ने की हिम्मत. जय भीम. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जय भीम शिवाय आम्हाला कोणी जवळ घेत नाही बापू. म्हणून करतो वंदन माझ्या भीमाला. ऐका, अरे नव्हता आम्हाला वाली कोणी, होय. आज तक यहाँ पर कितने भगवान हो गए, आज तक यहाँ पर कितने भगवान हो गए, मगर मेरे भीम के करम से आज हम इंसान बन गए. आए मेरे भीम बाबा, अरे जिसे चलना संभलना याद न था, उसे धूल से उठकर वो आसमान बन गए. आए मेरे भीम बाबा, हमको बचाया तुमने, क्योंकि ठुकराया था उस दुनिया ने, तो पहले गले से लगाया तुमने, पहले गले से लगाया.
ऐका, अरे नव्हता मला वाली कोणी,
नव्हता आम्हाला वाली कोणी, नव्हता आम्हाला वाली कोणी.
तेव्हा माझ्या भीमाने क्रांती केली. अरे भीमामुळे आम्हाला किंमत आली, भीमामुळे आम्हाला किंमत आली. अरे दुर्दशा आमची कायमची गेली. भीमामुळे आम्हाला किंमत आली. काय होतास तू, काय होते रे तुझे हाल? 70 वर्षाच्या अगोदर पाहाय निरखून अंतर्मुख मनाने, काय होतास तू, काय होत रे तुझे हाल? आज बघा ना आमचे कसे टमाट्यावणी झाले गाल बापू. कोणामुळे? बाबासाहेबामुळे. हा, काय होतास तू, काय होत रे तुझे हाल? एवढं टाईट पोझिशन माझ्यासारख्या सामान्य माणसाला, हो, बेकार असलेल्या माणसाला साहेब म्हणतात. काय जादू आहे बाबासाहेबाच्या विचारात. काय होतास तू, काय होत रे तुझे हाल? भीमानं केलं रे तुला मालोमाल, नाहीतर झाली असती बापू कुत्र्याच्या पलीकडचे हाल. म्हणून नव्हता मला वाली कोणी,
नव्हता आम्हाला वाली कोणी, नव्हता आम्हाला वाली कोणी.
भीमामुळे आम्हाला किंमत आली, भीमामुळे आम्हाला किंमत आली, भीमामुळे आम्हाला किंमत आली, दुर्दशा आमची कायमची गेली. अरे जाळे भीमाने निच्च मनुला, जाळले भीमाने निच्च मनुला, जाळले भीमाने निच्च मनुला, सन्मान आम्हा मिळाला, सन्मान आम्हा मिळाला. जाळले भीमाने निच्च मनुला, सन्मान आम्हा मिळाला. 25 डिसेंबर 1927 ला महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली. स्वतः जाळली नाही तर एका ब्राह्मणाच्या हातून जाळली हो, छत्रपती नावाच्या ब्राह्मणाच्या हातून जाळली. म्हणून मनुस्मृती जाळली आणि बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज आम्हाला ना राम ने दिया, ना श्याम ने दिया, ना राम ने दिया, ना राम श्याम ने दिया। अरे हमें तो इज्जत, मान, सम्मान, आरक्षण, शिक्षण बस मेरे भीम जी के संविधान ने दिया, भीम जी के संविधान ने दिया। म्हणून चावले भीमानी नीच म्हणूला, चावले भीमानी नीच म्हणूला, चावले भीमानी नीच म्हणूला. सन्मान मिळाला, सन्मान मिळाला. म्हणून त्या लाडक्या बापाला करतो वंदन माझ्या भीमा.
गंगाधररावजी माणिकराव सवई यांचे निधन झाले म्हणून झाला तर ते पत्रकारच नाही, म्हणजे मी आज त्यांच्यासोबत 2 ते 3 वर्ष झालेले आहे. माझं आणि त्यांचं असं नातं निभलं होतं की एकमेकांना जिथे बी जातील, बेग आणि सवई साहेब आमचं एक नातं जुळलं होतं. प्रत्येक ठिकाणी पैसेच कमवायचं नाही, एक नातं कमिलेले ज्येष्ठ पत्रकार गंगाधर सवई माझ्या एक मनात आज बी एकदम दुःखद वाटते, कारण की ते गेले नाही असं मला वाटते. तरी आज जे त्यांनी 2 जानेवारी 2025 रोजी त्यांचं जे निधन झाला अचानकपणे, त्यानंतर उमरी तालुका प्रतिनिधी व संपादक पत्रकार या सर्व मित्रमंडळातर्फे आज दिनांक 25 जानेवारी 2025, वार शनिवार, आमचे सर्व मित्रमंडळातर्फे नगरपालिकेला लगतच असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियोजित जागा व पुतळ्याची जागा नेमले गेलेली, ही जागा नेमले गेलेली जे आमचे दादा होते पत्रकार ज्येष्ठ गंगाधररावजी माणिकराव सवई, त्यांच्याच जाग्याच्या समोर आज आम्ही टेंट व सगळे टाकून आमचे मित्र दैनिक हिंदू सम्राटचे संपादक उद्धवराव मोहनराव मामडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व पत्रकार मंडळी आम्ही आजच्या सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत जे आम्ही शोकसभा नेमली गेली होती, ते सर्व आमच्या पत्रकाराच्या तर्फे चांगल्यापणानं एक मान ठेवून सगळे मित्रमंडळ आले, नेते आले आणि जे बी आमचे भीमप्रेमी होते, आंबेडकरी चळवळीचे नेते व सर्व मुस्लिम बांधव, मराठा बांधव सगळे याच्यातून आले. आम्ही सर्व मित्रमंडळातर्फे व माझ्या बेग कुटुंब व माझ्या RTI news 24 HD या चॅनलच्या तर्फे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आमचे दादा, मोठे बंधू आणि माझे काकाही म्हणले तरी काय हरकत नाही, कारण की ते लई वयाचे मोठे होते माझ्यापेक्षा. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
मी दत्तात्रय गंगाधरराव तुपसागरे, दैनिक वाचक मंच पत्रकार यांच्या वतीने आदरणीय कालवश गंगाधरराव माणिकराव सवई साहेब यांचं आकस्मिक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. ह्या निधनाची उमरी तालुक्यातील सर्व आम जनतेस, बहुजन बांधवास, बौद्ध बांधवास वार्ता कळल्याच्या नंतर सगळ्याचं मन हेलावून गेलेलं आहे. या घटनेच्या संदर्भामध्ये उमरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने आज दिनांक 25/1/2025 रोजी शोकसभा आयोजित केलेली आहे. पत्रकार संघाच्या वतीने जे शोकसभा आयोजित केलेली आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे गेली 45 वर्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक, बौद्ध समाजाचं भूषण, सर्व बहुजन समाजाचं भूषण आदरणीय गंगाधरराव माणिकराव सवई यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं कार्य म्हणजे सर्वसमावेशक असं त्यांचं कार्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार घेऊन त्यांनी उमरी तालुक्यामध्ये सामाजिक चळवळ असेल, राजकीय चळवळ असेल, ह्या चळवळीला बळ देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी कार्य करत असताना स्वतःच्या संसाराचा कधी विचार केलेला नाही. त्यांनी कधी आशा ठेवून त्यांनी काम केलेलं नाही. त्यांनी ज्या ज्याकडे बहुजनावर अन्याय होईल त्या त्यावेळी त्यांनी आपलं तन मन धन लावून ते काम केलेलं आहे. मग इथला पोलीस स्टेशनचा PI असेल, तहसीलदार असेल, सरकारी दवाखान्यातला डॉक्टर असतील, या सर्व लोकांना, गरिबांना न्याय देण्याचं काम आमचे मार्गदर्शक गंगाधर सवई साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व उमरी तालुक्यातील बहुजन पत्रकार बांधवाच्या वतीने, सर्व स्वाभिमानी पत्रकार बांधवाच्या वतीने शोकसभा आयोजित केलेली आहे. या शोकसभेच्या संदर्भाने आज आम्ही सर्व पत्रकार एका दिलाने, एका मनाने गंगाधर सवई साहेबांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. या दुःखामध्ये आमचे सर्व पत्रकार बांधव सहभागी झालेले आहे. यापुढे कोणावरही, कोण्याही पत्रकारावर जर असा काळाने घाला केला असेल तर आम्ही सर्व पत्रकार मिळून त्यांना धीर देण्याचं काम करत आहोत. याच्यामध्ये कुठलाही शंका बाळगणार नाही. माझी एक खंत आहे, काही पत्रकारांना आम्ही पूर्वसूचना देऊन सुद्धा पाठ फिरवलेली आहे. त्याचं कारण आम्हाला समजलेलं नाही.
त्यांनी काय जातीय द्वेषातून काय पाठ फिरवली, काय राजकीय द्वेषातून पाठ फिरवली किंवा कशाबद्दल पाठ फिरवली, ही मात्र खंत आमच्या मनामध्ये राहिलेली आहे. म्हणून आपणाला सर्वांना विनंती आहे, गंगाधर माणिकराव सवई साहेब यांचं कार्य हे सर्वसमावेशक देशहिताचं कार्य होतं, समाजहिताचं कार्य होतं. तालुका शांतता भंग होणार नाही असं त्यांचं कार्य होतं. या कार्याला आम्ही सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने सलाम करतो. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे, आदरणीय आमचे बहुजनातील नेते आदरणीय उद्धवजी मामडे साहेबांनी यांनी जे अत्यंत चोखपणे आजचा जो कार्यक्रम केलेला आहे, त्यांच्याही कार्याला आणि आदरणीय सोनकांबळे साहेब असतील, सर्व कार्यकर्त्यांच्या पत्रकारांच्या कार्याला मी सलाम करतो आणि असं कार्य सदोदित चालू राहो.
तुमच्या परिवाराकडून भाव
आणि आमच्या सर्व पत्रकार मी दत्तात्रय गंगाधर तुपसाखरे परिवाराच्या वतीने आणि जुर्णेकर ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नाही हो, तुमचा परिवार तुमचा मी अनिल संतराम सोनकांबळे, पत्रकार तथा माजी पुनर्दर्शक. आज कालवासी गंगाधरराव माणिकराव सवई साहेब यांच्या निधनानंतर पत्रकार संघाच्या वतीने, विशेषतः आमच्या पत्रकारातले ज्येष्ठ नेते आदरणीय सन्माननीय उद्धवजी मामडे यांच्या नेतृत्वाखाली या शोकसभेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमाला सर्व पत्रकारांनी आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. गंगाधर सवईच्या संदर्भात सांगत असताना ज्या व्यवस्थेने मागासवर्गीय समाजाला जगण्याचा, राहण्याचा, शिक्षणाचा अधिकार नाकारला होता, त्या व्यवस्थेच्या विरुद्ध बंड पुकारून मानवमुक्तीचा लढा ज्या ज्या महापुरुषांनी दिला, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, फातमाबी यांचा विचार घेऊन, अंगीकृत करून या तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये अन्याय अत्याचाराविरोधामध्ये लढा पुकारून, मग त्या ठिकाणी धरणे असतील, आंदोलन असतील, मोर्चा असतील, उपोषण असतील, ह्या सर्व मार्गाने गंगाधर सवई साहेबांनी या समाजाला न्याय देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. सांगत असताना गंगाधर सवईच्या संदर्भात बऱ्याचशा लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्यांचं कार्य, त्यांनी केलेला संघर्ष अनेक मान्यवर लोकांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडलेला आहे. या ठिकाणी तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या होत नव्हत्या, त्या त्या ठिकाणी स्वतः गंगाधर सवईनं पुढाकार घेऊन पोलीस प्रशासनाची दुश्मनी सुद्धा त्या माणसाने घेतली, अंगावर केसेस घेतल्या, परंतु त्या ठिकाणी तो कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. तुडवलेल्या, नडवलेल्या, अडलेल्या समाजाला न्याय देण्याचं काम आमच्या दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. दादा गेले, पण दादा गेले नाही असे आम्हाला खंत आजही वाटत आहे, परंतु शेवटी निसर्गाचा नियम आहे, मृत्यू आहे, जमेल तर माणूस मरणार आहे. संतांची म्हण आहे, नाशिवंत देह जाणारा सकळ, मरावे पण कीर्तिरूपे उरावे. दादा जरी आमच्यातून नाही झाले तर दादाचं कार्य आम्हाला ऊर्जा देत राहील आणि त्यांच्या कार्याचे आम्ही ज्यांचं जे अधुरं स्वप्न आहे दादांचं, ते आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. आणि मी माझ्या सोनू कांबळे परिवारच्या वतीनं व तमाम माझ्या पत्रकार बांधवाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. बस, फक्त सगळं एवढंच म्हणा, मी उद्धव मांबडे.
मी उद्धव मांबडे, तालुका प्रतिनिधी, कैलासवासी गंगाधरराव सवई यांना भावपूर्ण श्रद्धांजली.